एक हा चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा कुलदेवता तुमचे कुलदेवता तुमच्या कुटुंबाचं रक्षण करत असते तुमच्या कुटुंबात येणारे आणि अडचणी संकट सगळं दूर करत असते म्हणूनच कुलदेवतेची सेवा होणे आवश्यक आहे ज्या अगदी करायलाच हव्या बाकी काही करायला नाही जमलं तरी चालेल पण या पाच गोष्टी मात्र प्रत्येकाने कराव्या जेणेकरून कुटुंबात सुख शांती नांदते कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते आणि कुटुंबाचं कल्याण होतं कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी चला जाणून घेऊया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे कुणाचे देवता ती कुलदेवता ज्या देवतेची उपासना केल्यावर मुलाधार चक्रातील कुंडलीनी शक्ती जागृत होते म्हणजे आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो ती देवता म्हणजे कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती श्रीदेवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हटलं जातं ही झाली कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती पण कुलदेवतेची सेवा करणं का गरजेचं असतं तर आपल्या कुलाची देवता ही आपली रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुलामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असतं मुलांची शिक्षणातील लग्न असतील आपल्या घरातली आजारपणा असतील या सगळ्या मागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे कुणाच्या व्यवस्थित न होणं ही सुद्धा कारण असू शकतात आपल्या कुलाची आई आपल्या कुलाचा देवतो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपागली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होऊनही ही तितकाच आवश्यक आहे बरं त्याची सेवा उपासना कशी करावी फार काही करता आलं नाही तरी चार गोष्टी मात्र करायला हव्यात आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती ताक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये हवं तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलदेवतेचे टाक असतील तर पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजा सुद्धा करायची आहे दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जग कमीत कमी एक माळ तरी करावा तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळकरी करा समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी देवी आहे तर श्री महालक्ष्मी देवी नमः असा नामजप तुम्ही नियमित करा विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा जप करावा आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नाम नियमित करावा आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल की काय कुलदेवता आहे आमची आम्हाला माहितीच नाही तर आम्ही काय जप करायचा तर तुम्ही श्री कुलदेवताय नमहा असा नाम जप करावा हा नाम जप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणार कोणीतरी नक्कीच विटतात असा अनेक साधकांचा अनुभव आहे श्री कुलदेवताय नमहादेवतेच्या देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे दे कुलदेवता या शब्दातील देही अक्षर उच्चारताना थोडंस लांब व्हावे यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो आता वळूया तिसऱ्या गोष्टीकडे तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता कारण मंगळवार हा देवीचा वार आहे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन घ्यावा आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मातही जलद प्रगती होते कुलदेवतेची उपासना करूनच अध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यवहारी उन्नती झाल्याचे सर्वज्ञ उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती तिची मनोभावी उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली मित्रांनो आता वळूया पाचव्या गोष्टीकडे मी मघाशी म्हटलं तसं वर्षातनं एकदा तरी कुलदेवतेच्या दर्शनाला जावं पण त्याचबरोबर दर्शनाला जाताना एक गोष्ट बरोबर घेऊन जावी कोणती आहे ती गोष्ट चला बघूया मित्रांनो जी वस्तू आम्ही सांगणार आहोत ती जर तुम्ही कुलदेवतेच्या दर्शनाला जाताना तुमच्याबरोबर घेऊन गेलात तर नक्कीच कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न होईल तिचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला कोणत्याही दिवशी जाऊ शकता परंतु जेव्हा तुम्ही तिच्या तीर्थक्षेत्री जाणार असाल त्यावेळी तुम्ही घरातून जात असताना तुमच्या घरातल्या देवतेची सुद्धा पूजा करणे आवश्यक आहे कोणाचे कुलदेव असतील तर कोणाची कुलदेवी असेल तर कुणाकुणाला कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतात तर तुमच्या कुलधर्म कुळाचाराप्रमाणे तुम्ही तुमच्या देवतांची पूजा अर्चना करूनच घरातून बाहेर पडायचा आहे आणि कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे की मी तुझ्या दर्शनाला येत आहे तुझ्या घरी येत आहे आणि येताना मी माझ्याबरोबर माझ्या हातून घरी बनवलेला नैवेद्य तुझ्यासाठी घेऊन येत आहे तुझ्या घरी येण्यासाठी आम्हाला दे तुझा आशीर्वाद आमच्या बरोबर राहू दे अशी प्रार्थना करून फूल अर्पण करून दाखवून गोड नैवेद्य दाखवायचा आहे तीर्थक्षेत्री जात असताना तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या अकरा पुऱ्या आणि गव्हाचे पीठ वापरून गोड डाळ वापरून अकरा लाडू बनवायचे आहेत आणि या दोन पदार्थांसोबत तुम्हाला पाव किलो गुळाची लेप घ्यायची आहे आणि हा बनवलेला प्रसाद एका डब्यामध्ये भरायचा आहे आणि तो कुलदेवतेसाठी घेऊन जायचा आहे आपण जेव्हा कुलदेवतेच्या दर्शनाला जातो तेव्हा तिथेच मंदिराच्या आवारामध्ये पेढे विकत घेतो आणि तोच प्रसाद किंवा तोच नैवेद्य कुलदेवतेला दाखवतो पण आपल्या घरातून आपण आपल्या हाताने बनवलेल्या नैवेद्य कुलदेवतेला अर्पण करणं महत्वाचं आहे मी मघाशी म्हटलं तसं कुलदेवता ही आपल्या कुळाची आई असते आणि मग आपण आपल्या आईसाठी आपल्या हाताने एक पदार्थ बनवून घेऊन जाऊ शकत नाही तुम्ही प्रेमाने तुमच्या हाताने बनवलेला पदार्थ कुलदेवतेला अर्पण करा त्यामध्ये तुमची भक्ती सुद्धा असेल जी कुलदेवतेपर्यंत दे पोहोचेल ज्यावेळेस तुम्ही तीर्थक्षेत्र जातात त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि देवीच्या दर्शनाला जायचं आहे तिथे दर्शनाला गेल्यावर पुजाऱ्यांना सांगून तुम्ही घरून आणलेला नैवेद्य देवीला अर्पण करायचं आहे आणि ज्या वेळेस पुजारी हा नैवेद्य देवीला अर्पण करतात त्यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे मापे तू आमची रक्षण करत आहेस आम्ही तुला घरून आणलेला नैवेद्य दाखवत आहोत त्याचा तू स्वीकार कर तुला नक्की आवडेल अशी प्रेम पूर्ण प्रार्थना तुम्ही श्रद्धेने तुमच्या कुलदेवतेला करायचे आहे थोडा वेळ प्रसाद इथे ठेवल्यानंतर तुम्हाला हा प्रसाद घ्यायचा आहे आणि घरी आल्यानंतर तो तुमच्या मित्रपरिवाराला तुमच्या नातेवाईकांना द्यायचा आहे त्याचबरोबर थोडा प्रसाद गाईला सुद्धा नक्की खाऊ घालायचा मंडळी लक्षात घ्या की कुलदेवतेचे दर्शन करून आल्यानंतर कुलदेवतेचा अंश सुद्धा आपल्या आपल्या घरी ही अशी ज्याची त्याची श्रद्धा आहे आणि त्यामुळे कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आजकाल दुकानात अनेक रेडीमेड नैवेद्य पेढे लाडू मिळतात आणि तेच देवीला अर्पण केले जातात पण जर आपण आपल्या घरातून आपल्या हाताने बनवलेला पदार्थ देवीला अर्पण केला तर कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते मोठ्या मुद्द्यावर असणारा मुलगा जर आपल्या आईला हॉटेलमधून विकत आणलेले पदार्थ खाऊ घालेल तर आईला काय वाटेल पण तेच त्या जागी जर मुलाने स्वतःच्या हाताने घरी अगदी दही भात सुद्धा बनवला किंवा वरण भात जरी बनवला तरी तो खाताना आईला किती आनंद होईल तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतील कारण आई प्रेमाची भूकेली आहे तसंच देवसुद्धा प्रेमाचा भुकेला असतो प्रेम हीच अशी गोष्ट आहे ज्यामुळे आपण ईश्वर सुद्धा प्राप्त करू शकतो म्हणूनच कुलदेवतेला जाताना तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला जमेल तसा एखादा गोड पदार्थ तुम्ही घेऊन जा आणि तो घरी आल्यानंतर सगळ्यांना वाटा नक्कीच तुमच्यावर कुलदेवता प्रसन्न होईल याबद्दल तुमचं मत काय आहे आणि तुम्ही कुलदेवतेला जाताना काय घेऊन जाता, जाता कमेंट करून नक्की कळवा आमचे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा